मध्ये वाढदिवस आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजित पवारांचा सुद्धा आजच वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपल्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की माझ्या वाढदिवसाला कुठल्याही प्रकारचा बोर्ड, फलक किंवा इतर जाहिराती करू नका. सामाजिक उपक्रम आहेत त्यामध्ये लक्ष द्या, ते उपक्रम करा, रक्तदान शिबिर करा आणि अभूतपूर्व रक्तदान शिबिर या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये काही ना काही उपक्रम करतात. आजच्या या रक्तदान शिबिरापासून आता या महाराष्ट्रामध्ये आपण वृक्षारोपणचा सुद्धा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. पुन्हा 40 कोटी झाडं लावायचं उद्दिष्ट या महाराष्ट्राने ठेवलेलं आहे. आणि जनतेमध्ये सेवा करत असताना या परिसराचा, या राज्याचा विकास होईल, याचं वातावरण चांगलं राहील आणि अशा प्रकारच्या योजना ह्या महाराष्ट्रात होतील असे कटाक्षाने सूचना आपले मुख्यमंत्री देतात. आणि त्या कार्यक्रमामध्ये, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये असेल, सामाजिक उपक्रमात असेल किंवा निसर्गाचं संरक्षण करायचं असेल, या सगळ्या कामामध्ये आपण विद्यार्थ्यांनी, या प्रतिष्ठित लोकांनी, कार्यकर्त्यांनी सर्वांनी मतदान सहकार्य करावं अशा प्रकारची मी विनंती करतो. उद्देश घेऊन त्या या ठिकाणी उपक्रम प्रत्येक वर्षी करतात, दरवर्षी करतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम करतात. या भागातील सर्व क्रीडा रसिकांना स्पर्धा कबड्डीच्या असतील, क्रिकेटच्या असतील, हे प्रत्येक वर्षी आयोजित करतात. आणि हा गाव अध्यक्ष साहेब अतिशय पुनर्वसित असला तर शिस्तप्रिय आहे, प्रगतिशील आहे आणि देशाची सेवा करणारे जे सैनिक आहे त्याच्यामध्ये भाग घेणारे मोठे मोठे अधिकारी या गावचे आहेत. आणि त्याच्यामुळं या गावाला आपण बघितलं, या गावाचा विकास बघितला, या गावाची रचना बघितली, या गावाच्या लोकांनी आणि विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने आपला स्वागत केलं त्यांचा आपण धन्यवाद मानलं पाहिजे, त्यांना आपण त्यांचे आभार मानले पाहिजेत. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या कार्यकर्त्यांनी वही वाटप असेल, शैक्षणिक साहित्य असेल, वृक्षारोपण असेल, निसर्गाचं संवर्धन असेल, या कामामध्ये आजपासून आपण लागलं पाहिजे. आणि ज्यांनी रक्तदान केलं नसेल त्यांनी वाड्याला जाऊन त्या ठिकाणी रक्तदान करावं आणि मुख्यमंत्र्यांच्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.